मित्रांनो, गंगोतीचं मैदान आणि आज गंगोतीच्या मैदानावर भव्य गाडी आल्या भरपूर. 500 मला वाटतं 59 नाही 550 गाडी नोंद झाल्या आणि 59 गट झालं. तर आणि त्यामध्ये एक नंबरचा मानकरी काल मला वाटते पायरा पण लगेच झाला. आणि खोंड घेतलेला कुठनं?
बोला.
शेट नाव सांगा शेटा तुमचं.
पाचेगाव. माझं नाव दशरथ बबनराव हसबे, राहणार हिवरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बरं, कुठं कुठनं घेतलेला खोंड? मला वाटतं 12 महिन्याचीच वय असेल.
ही खोंड डोंगरातलं पाचेगाव म्हणून गाव आहे, तिथून घेतलाय, सांगोल तालुक्यातून.
कसं हो, म्हणजे आता ह्याचं जर पारा बघितला की 12 महिन्याचा वासरू मला नाही वाटत की ह्या बैलगाडी क्षेत्रात आता असा ज्याला आहे आणि ती पण एक नंबर मध्ये घालल त्याला, म्हणजे बैल म्हणजे बैल किती पण मोठा बैल घातला तर त्या बैलाच्या गळ्यात पळतो बैल.
कसं झालंय, खोंड घेताना मुलाच्या वाढदिवसाला घेतलेला आहे, त्याच्यामुळे. आणि ह्याला काय लय कष्ट बी आम्ही काही घेतलेलं नाही. आमचा एक मित्र आहे सलगरचा, धोंडराम खरात, तिने आम्हाला घेऊन दिलेला ही खोंड.
बरं, कितीला घेतलं काय?
ही खोंड 28,100 रुपयाला घेतलाय.
मित्रांनो, 28,000 रुपये 100 किंमत. असं होतं ज्याच्या बैलात धमक पाहिजे, म्हणजे कितीची किंमत आहे काय नाही, 28,100चा खोंड आहे. पण मला वाटतंय आज 20 लाखाच्या वरनं ज्याला बोली ती पण दिला नाही तुम्ही.
नाही, खोंड विकायचा नाही. भरपूर जण विचारतात पण विकायचा नाही आपला.
कितीला मागितला खोंड तुमच्या पैसे?
21 लाख रुपयाला.
म्हणजे अंदाजे ठरला खरा 21-20 लाखाच्या वरनं, कारण त्या पद्धतीने पळतोय तो.
हो, पळतोय. आणि मैदान पण लय गेली नाही, ते एक 7 मैदान केली ती.
7 मैदान, सातव्या मैदान, 7 मैदान, किती मैदानात गुलाल राहिला?
एकच मैदान फेल गेलं नाही, सगळ्या मैदानात गुलालात आहे.
बरं, आणि 1-2 1-2 मध्ये?
हो, 1-2 1-2 नाही, क्वार्टरला एकदा राहिलेला आणि 3 आणि किती? 5.
बर.
5 झालेला आणि बाब्याबर 3 झालेला.
पुन्हा?
भुयाल संघ सहावा नंबर झालता कोकण केसरीला.
किती दिवसांना काढता हो? याचं जर शरीरयष्टी बघितली तर लय बारीक आहे.
नाही, 20-25 दिवसाशिवाय काढत नाही.
20-25 दिवस.
हा, 20-25 दिवसात घ्या.
पहिलं मैदान कितव्या महिन्यात काढला त्याला? मला वाटतं वर्ष पण नसेल.
पहिलं मला वाटतं एक 9, हा दहाव्या मैदानात राहिलेला फायनलला.
म्हणजे 10-15 दिवसांहून बैल काढताय तुम्ही.
हा.
काय हो वेगळं पण वाटलं तुम्ही, म्हणजे काय बघून त्या तुमच्या जोडीदारांना कोणी घेऊन दिला की त्यांना, म्हणजे फक्त त्या करंट बघूनच घेऊन दिला?
करण नाही, असंच आमचं चहा पेत बसल्या आमचा विषय झालता. खोंड घ्यायचा म्हणजे ते म्हटलं घेऊया एक आमच्या पाहुण्याचा आहे, हे जे आहे ती सलगरच्या गोरातले ह्या खोंडाची. ते म्हटलं खोंड आहे चांगला, बघूया. मग आम्ही बी गेलो, पसंत पडला, पसंत पडल्यावर घेतलाच. आणि हात पाय हे जर
काढलाय त्याला घोड्यावर एकच डायरेक्ट मैदानच केलंय त्याचं असं लय.
वासरू लय शान आहे हो, शान आहे लय वासरू.
कसं झालं, घरात बैल मोठी शानी आहे ती, त्यांच्या संग झोपून शिकवताना शाण्या बैला संग शिकवले ते आम त्याचे काय म्हणजे असं चुकीचं ते आमच्या घरीच आहे हिवरे.
कुठं असतो बैल आता हे? हिवऱ्यात.
हा.
आता तुम्ही नियोजन करता?
आम्ही सगळे करतो, सगळ्याच विचारून, पप्पू शेठ, नवनाथ तुपे, पांडू, ही सगळी आपली पोरं टीम आहे.
तुमची त्यांची कशी काय ओळख?
पहिल्यापासूनच आहे ओळख.
म्हणजे लेंगरेची तलवार मित्रांनो म्हणल्यावर तलवारीसारखं.
शिखरा.
हा.
शिखरा पाहिला ह्याच्या बरोबर आज.
बर. पण पण अनेक लोकांचं म्हणणं
लेंगऱ्याचा. पहिलं मैदान भुयालभर पाहिला, दुसरं शुक्राबर एक तीन मैदान, परत बाब्याबर दोन मैदान पाहिला.
बैल तुमच्या इथंच असतोय?
हो, आमच्या घरीच आहे. आमच्या जनरलची सात बैल आहे ती. ही फायनलचा एकच आहे. आत्ता दोन तीन घेतले ती खोंड अजून.
म्हणजे ह्या भागात त्यांची ती त्या भागात खेती ती.
हा, त्या भागात.
बर.
ही पहिल्यांदाच आणला इकडं. तिकडे त्यांची तिसरी पिढी आहे.
तुमची तिसरी पिढी आहे. आणि जनरल तुम्हाला काय वाटतं, जनरल भारी का ही भारी?
ही चांगलं, जनरलमध्ये दोन नंबर लय होते. मैदान चांगली होत नाही ती, क्लिअर होत नाही ती. ही मैदान चांगली होते म्हणून आम्ही इकडं हे केलं.
आणि कसं जनरल मध्ये लय पळवा आणि हे करा, पण इथं
नाही, पळवायचं नाही, ती मेहनत बी तेवढी असते त्यामुळे ती पळवाय बैल काही जमत नाही ती आमची. पण मैदान हा सध्या तिकडे दोन नंबर लय चालू आहे.
म्हणजे हे हे तर रास्ता आहे तुम्हाला वाटतं हे खेळ?
हा, हजार रास्ता आहे.
काय वासरांना अनेक लोकांना म्हणजे वासराच्या म्हणजे अनेक लोक ह्यांना पण विचारत असतील, आम्हाला पण विचारते ते, काय द्यायचं आहे वासर?
नाही, खोंड विकायचा नाही आपला. खोंड विकाय नाही, त्यानंतर आम्ही कोणाला सांगितलं बी नाही आणि विकायचा नाही म्हणून आम्ही सांगितलंय सगळ्यांनी.
पण ही एक नंबरचा गुलाल मला वाटतं पहिलाच गुलाल एक नंबर.
हा, पहिला एक नंबर.
एक नंबरचा.
त्यानं काढले असं कधी नाराज केलेलं नाही. काढलंय असं मैदानात त्यानं कधी नाराज केलं नाही.
बर, तुमच्या नियोजनात पोहतोय बैल सगळा.
हा, आमच्या सगळ्या पोरांच्या नियोजनात पोहते.
काय वाटते पायऱ्याबद्दल, काय पोर कसे आहेत काय?
नाही, चांगली आहे ती, काय अडचण नाही, ती विचारून करते ती. चांगला त्यांचा बैल आहे ही समजूनच ती पैर करते ती.
अजून त्याचं वय कव आहे अजून 12 महिने. आता ह्या 30 तारखेला एक वर्ष झालं पूर्ण त्याला, 12 महिने.
13 महिने चालू.
हा.
13वा महिना चालू आहे मित्रांनो. जर वासरू सोळा गेला तर बघितलं की मला वाटतं या वड्याला पण शी करून लाता केवढंच वासरू आहे आणि करंट भरपूर आहे वासराला, करंटवर पळते मित्रांनो वासरू अजून. म्हणजे अगदी असं वराडतंय की जेणेकरून बाबा दूध प्यायला जसं एखादं वासरू वराडतं त्या पद्धतीनं बाळच आहे अजून, पण एवढा करंट आहे. पण माझं म्हणणं आहे की तुमचं नियोजन चांगलंच असतं, पण 10, 15, 20 दिवसातनं एकदा काढले तर वासरू एक नंबरला राहणार काय.
100%. आम्ही 20 दिवसाच्या पुढेच काढतो.
त्याच्यात एवढा करंट आहे की 2 दिवसाला भाव एक नंबर करेल.
हा, करेल करेल 100%. पण अजून वय नाही ना त्याचं, बारका आहे.
वयात जास्त पळवायचं.
हा.
चला, किती दिवसांनी निघणार आता परत?
आता बघू पुढचं नियोजन पुढं, आत्ताच नाही करत.
त्याच्याबरोबर मित्रांनो पळाला शिकरा, लेंगरेकरा शिकरा. आणि ह्या बायला गावात काय?
हिवर.
हिवर. म्हणजे किती लांब आला आता?
भिवघाट बसले हिवर.
भिवघाट बसलं हिवर मित्रांनो. आणि खूप छान म्हणजे वासरा जे बघितलं का धमक आहे की जर बघितलं की वाटतंय बाबा.
आणि आज आम्ही लय दिवसांनी डावीला झोपलेलं, उजवीनच आतापर्यंत पळवलेले.
चला शिकराकडे जाऊ मित्रांनो.